लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील मरसावंगी गावातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. तिरू नदीच्या पाण्यातील प्रवाहात वाहून गेलेल्या मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अचानक वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे ही दुर्घटना घडली असून संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे.
लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील मरसावंगी येथे तिरू नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याने मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये कौशल्या अजय वाघमारे वयवर्ष 35 आणि रुक्मिणी अजय वाघमारे वयवर्ष 14 यांचा समावेश आहे. या दोघी मायलेकी मजुरीसाठी मरीबा वाघमारे यांच्या शेतात कापूस वेचण्यासाठी जात होत्या. शेत नदीपलीकडे असल्याने त्या नदी ओलांडत होत्या. सकाळच्या सुमारास नदीत पाणी कमी असल्याने त्यांनी प्रवाह पार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिरू प्रकल्पातून अचानक पाणी सोडल्याने नदीचा प्रवाह प्रचंड वाढला आणि त्या दोघीही प्रवाहात वाहून गेल्या. गावकऱ्यांनी तातडीने धाव घेऊन शोधकार्य सुरू केले, मात्र तोपर्यंत दोघींचाही मृत्यू झाला होता. स्थानिक सरपंच आणि चेअरमॅन यांनी माहिती दिली तर शिरू प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला असून दररोज गेट उघडून पाणी सोडले जात आहे. अचानक सोडलेल्या पाण्यामुळे प्रवाह वाढून ही दुर्घटना घडली. गावकऱ्यांचा संताप व्यक्त होत असून त्यांनी पुन्हा एकदा पुलाच्या मागणीचा मुद्दा उचलून धरला आहे. मरसावंगी गावात तिरू नदी काठावर असून दरवेळी पूर आल्यास गावात पाणी शिरते. अनेक वर्षांपासून नागरिक पूल उभारणीची मागणी करीत आहेत, मात्र अद्याप काहीच झालेले नाही. यावर्षी अतिवृष्टी आणि पुरामुळे जळकोट तालुक्यातील 6 नागरिकांचा मृत्यू झालाय. पूल नसणे, कमी उंचीचे रस्ते आणि अचानक पाणी सोडल्याने या घटना घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.